पुतळा कोसळल्यावरून उद्धव ठाकरेंनी सडकून टीका केली आहे. सरकार फक्त एकमेकांकडे बोट दाखवतंय, नौदल आणि पीडब्ल्यूडी ही जबाबदारी झटकतंय असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. पुतळा कोसळल्यावरून उद्धव ठाकरेंनी सडकून टीका केलेली आहे. सरकार फक्त एकमेकांकडे बोट दाखवतंय असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
तर कोणाचा पायपोस कोणात राहिलेलं नाहीये, नुसती एकमेकाकडे बोटं दाखवत आहेत. कोणी केलं, झालंय खरं, घडलंय खरं, पण आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही. तुम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जबाबदारी का नाही घेतली? आम्ही आपले असेच ठेवलेत काय? गणपती बाप्पा ठेवले, महाराज, आणखीन कोण, हा टिळक पण येऊ द्या, आणखीन हा साहेब पण येऊ द्या, मा पण येऊ द्या, आणखीन कोणाचे, हा आणा सगळे जे काय असतील ते पुतळे आणून ठेवा, आपण त्यांना हार घालू. हे कार्यक्रम झाला का कुठे अडगळीत पडतील? तसं नाहीये. ही आमची दैवत आहेत, ही दैवत आहेत. एकमेकाकडे तुम्ही बोट दाखवता की महाराजांचा पुतळा कोणी केला, नौदलाने केला, नौदल म्हणतं तुमच्या पीडब्ल्यूडीने केला, पीडब्ल्यूडी म्हणतं शिल्पकाराने केला, शिल्पकार म्हणतो यांनी केला, त्यांनी केला.